तर बजरंगबलीला आपण बालब्रह्मचारी म्हणतो आपण, परंतु बजरंगबली यांचा विवाह झाला असं जर म्हटलं तर आपल्याला आश्चर्य वाटेल का नाही? हे त्रिकाल सत्य आहे. बजरंगबली यांचा विवाह झाला परंतु बालब्रह्मचारित्व नष्ट झालेलं नव्हतं बघा. आणि त्याचीच रहस्यमय माहिती आज आपण व्हिडिओमधून जाणणार आहोत. आजही आंध्र प्रदेशमधल्या खम्मम जिल्ह्यामध्ये बजरंगबली आणि त्यांच्या पत्नीचं भव्य असं मंदिर उभं आहे बघा. पुरावा म्हणून हजारो वर्षाचं मंदिर त्या ठिकाणी उभं आहे. बालब्रह्मचारी बजरंगबलीला विवाह का करावा लागला? तर मित्रांनो, अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी हा विवाह करावा लागला होता. परंतु बालब्रह्मचारित्व नष्ट झालेलं नव्हता, अजिबात नष्ट झालेलं नव्हतं. सुंदर अशी रहस्यमय कथा आज आपण जाणणार आहोत. बालब्रह्मचारी बजरंगबलीची ही कथा ऐकल्यानंतर, लग्नाची कथा ऐकल्यानंतर वैवाहिक जीवन हे अतिशय सुंदर जातं बघा. शनिदेवा हा जो ग्रह आहे आपल्या पाठीमागे लागत नाही बघा ही कथा ऐकल्यानंतर. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, पवनपुत्र म्हटलं जातं हनुमानाला, भगवान शिवशंकर पुत्र म्हटलं जातं, अंजनी पुत्र म्हटलं जातं. ज्या वेळेला बजरंगबलीचा जन्म झाला, जन्म झाल्यानंतर सूर्यदेवाला खायला गेले बघा फळ म्हणून. सूर्याला सुद्धा गिळलं होतं, एवढी मोठी ताकद बजरंगबलीचे, विचार करा. आणि याच्यानंतर बजरंगबलीनं सूर्यदेवालाच आपला गुरु मानलं, सूर्यदेवाला गुरु मानलं. पारासर संहितामध्ये याचा उल्लेख आढळतो बघा सगळा हनुमानजीचा विवाहाचा. आता सूर्यदेवाला गुरु मानल्यानंतर सूर्यदेवाकडून ज्ञान प्राप्त करण्यासाठी बजरंगबली सूर्यदेवाबरोबर फिरू लागले. कारण सूर्यदेवाकडे 9 विद्या होत्या, 9 विद्या, 9 कला म्हणतो. आता या 9 विद्या प्राप्त करण्यासाठी सूर्यदेवाबरोबर बजरंगबली फिरू लागले. कारण सूर्यदेव हे एका जागेवर थांबू शकत नाहीत बघा. म्हणून सूर्यदेवाच्या रथाबरोबर बजरंगबली हे सर्व ज्ञान प्राप्त करण्यासाठी फिरू लागले. आणि त्या ठिकाणी सूर्यदेवानं बजरंगबलीला 5 विद्या त्या ठिकाणी शिकवल्या. आणि बाकीच्या राहिलेल्या ह्या 4 ज्या विद्या होत्या त्या ह्या 4 विद्या सूर्यदेव बजरंगबलीला देऊ शकत नव्हते बघा. कारण त्या ठिकाणी एक अडथळा निर्माण झाला की ह्या राहिलेल्या 4 विद्या शिकण्यासाठी असणारा जो शिष्य आहे, या शिष्याचा विवाह झाला पाहिजे. आता बजरंगबली तर बालब्रह्मचारी, त्यांचा विवाहच झाला नव्हता, त्यामुळे 4 ह्या विद्या शिकवता येत नव्हत्या. आणि बजरंगबलीने हट्ट पकडला की मला नवई विद्या शिकवायच्यात, नवई विद्या त्या ठिकाणी घ्यायच्यात असा हट्ट पकडलेला होता. कारण ह्या 9 विद्या बलबुद्धी विद्या, 9 विद्या आहेत ह्या बाकीच्या, म्हणजे ह्या 9 विद्या ह्या विश्वाच्या कल्याणासाठी बजरंगबलीला शिकायच्या होत्या. ते देवानं सांगितलं की हनुमाना, तुला विवाह करावा लागेल तरच मी ह्या विद्या तुला शिकू शकेल राहिलेला चार. बजरंगबली तर प्रथम नाही म्हणत होते, कारण ते बालब्रह्मचारी. माझं ब्रह्मचारित्व तुटल बजरंगबली म्हणू लागले. त्याच वेळेला सूर्यदेवानं सांगितलं की हनुमाना, तुझं ब्रह्मचारित्व नष्ट होणार नाही, तू जर माझ्या मुलीबरोबर विवाह केला तर. सूर्यदेवाची सुवर्चला नावाची मुलगी होती, फार तपचार्य करणारी होती, सदैव तपचार्यात लीन होती. परंतु एक रहस्य होतं की सुवर्चलाचं जे तेज आहे फार तेज होतं बघा, कारण समोरचा जर व्यक्ती आला तर जळून खाक होऊन जाईल बघा. देव आला तरी एवढी ताकद होती सुवर्चलाची. फक्त सुवर्चलाचं हे तेज हनुमानच सहन करू शकत होते बघा, कारण सगळी ताकद हनुमानच्याकडे बघा. म्हणून तर त्यांना सर्व शक्तिमान म्हटले. हे सूर्यदेवानं सांगितलं की तुम्हीच सुवर्चलाचं तेज सहन करू शकतो, हनुमानाला सांगितलं. आणि सुवर्चला लग्न झाल्याबरोबर तपचार्याला जंगलात निघून जाईल, त्यामुळे तुमचं ब्रह्मचारित्व नष्ट होणार नाही. आणि त्यावेळी त्या ठिकाणी बजरंगबली लग्न करायला तयार झाले बघा सूर्यदेवाच्या मुलीबरोबर. आणि सूर्यदेवाच्या मुलीबरोबर म्हणजे सुवर्चलाबरोबर हनुमानाचं त्या ठिकाणी लग्न झालं. आणि लग्न झालं की लगेच सुवर्चला जंगलात तपचार्यासाठी निघून गेली. आणि या ठिकाणी सूर्यदेवानं राहिलेल्या ज्या चार विद्या आहेत त्या हनुमानाला त्या ठिकाणी शिकवल्या बघा, म्हणजे आपल्या बजरंगबलीला. आणि संपूर्ण ह्या 9 विद्या आपलं दैवत बजरंगबलीला त्या ठिकाणी प्राप्त झाल्या अखंड विश्वाच्या कल्याणासाठी. आणि त्याचा पुरावा म्हणून मित्रांनो, आंध्र प्रदेशमधला खम्मम जिल्ह्यात भव्य असं मंदिर हनुमानाचं आणि हनुमानाच्या पत्नीचं मंदिर आहे त्या ठिकाणी बघा. आणि त्या ठिकाणचं रहस्य म्हणजे या मंदिरामध्ये बजरंगबलीची जर पूजा पती पत्नी मिळून म्हणजे जर पूजा केली तर वैवाहिक जीवन अतिशय प्रेमात जातं बघा. सगळ्या वैवाहिक जीवनातल्या अडचणी दूर होत्यात. म्हणून महाराष्ट्रातून ज्यांना ज्यांना ही माहिती त्या ठिकाणी लाखो लोक जातात जोडपी आणि हनुमान आणि त्यांच्या पत्नीची पूजा मिळून करतात बघा. हे त्रिकाल प्राप्त आहे त्यांना. म्हणून मित्रांनो, बजरंगबली हे बालब्रह्मचारी आहेत बघा, त्यांचं ब्रह्मचारित्व नष्ट झालं नव्हतं, परंतु या अखंड विश्वाच्या कल्याणासाठी ह्या 9 विद्या शिकण्यासाठी त्यांना हा विवाह करावा लागला होता सूर्यदेवाच्या मुलीबरोबर म्हणजेच सुवर्चलाबरोबर. तर मित्रांनो, ही रहस्यमय माहिती आपल्याला जर मिळाली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही माहिती लोकांच्यापर्यंत, आपल्या भक्तांच्यापर्यंत जर पोचली, त्या मंदिरापर्यंत ज्याला काय अडचणी ती लोकं जातील बघा. म्हणून मित्रांनो, बजरंगबलीची भक्ती अगदी मनापासून करायची बघा, कारण ते चिरंजीवी आहेत, आज सुद्धा आहेत बघा. मनापासून जर आपण भक्ती केली तर आपल्या पाठीमागं कौतुकाची थाप नक्की पडते बघा. कुठल्याही ग्रहांची आपल्याला जर तकलीफ असेल तर ते ग्रह सुद्धा बघा पळून जातात, एवढी ताकद हनुमानाची.
ग्रहबाधा अजिबात होत नाही, भूतबाधा तुमच्या मागं लागणार नाही. कारण बल, बुद्धी आणि विद्या सगळी शक्ती एकत्र आहे बघा. थरथर थरथर वाईट शक्ती कापते बघा त्यांच्या पुढं. देव हा भक्तीचा भुकेला आहे बघा, काही लागत नाही. फक्त भक्ती जर मनापासून असेल, श्रद्धा आपली, तर ही शक्ती आपल्या पाठीमागं नक्की राहील. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल ना तर जय बजरंग बली अशी आम्हाला कमेंट जरूर द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.